नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेक शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचा आहे, पण तितकाच म्हणजे थोडा किचकट आणि गोंधळात टाकणारा वाटतो. मेडिकल बिल रिइम्बर्समेंट म्हणजेच वैद्यकीय खर्चाची परतफेड.
अगदी.
आपल्याकडे 1961 पासूनचे नियम आहेत. त्यात वेळोवेळी बदल झाले आहेत, अनेक शासन निर्णय आहेत. हे सगळं वाचायला गेलं की हो, कागदपत्रांच्या जंजाळात हरून गेल्यासारखं वाटतं.
माणूस हरून जातो.
पण जेव्हा कुटुंबात कोणी आजारी पडतं तेव्हा या नियमांची खरी गरज लागते.
बरोबर.
तर आज आपण हे नियम फक्त वाचणार नाही आहोत, तर ते समजून घेणार आहोत. कल्पना करा की एका कर्मचाऱ्याच्या आयुष्यात अशी परिस्थिती उद्भवली तर त्याला नक्की काय करावं लागेल, कोणत्या चुका टाळाव्या लागतील. चला, या संपूर्ण प्रक्रियेचा एक सोपा मार्ग शोधूया.
उत्तम कल्पना आहे. कारण हे नियम माहिती असणं म्हणजे ऐन वेळेला मोठा मानसिक आणि आर्थिक आधार मिळण्यासारखं आहे. नियमांच्या माहितीअभावी अनेक जण हक्काचे पैसे गमावून बसतात. तर मग तुमच्या कल्पनेतील त्या कर्मचाऱ्यासोबत आपण हा प्रवास सुरू करूया?
ठीक आहे, तर अशी कल्पना करूया की एका सरकारी कर्मचाऱ्याच्या वडिलांना रात्री अचानक हृदयविकाराचा झटका येतो. रात्रीचे 2 वाजले आहेत. जवळच्या शासकीय रुग्णालयात कार्डिओलॉजिस्ट उपलब्ध नाहीत. अशा वेळी ते त्यांना एका मोठ्या नामांकित खाजगी रुग्णालयात घेऊन जातात. आता इथून त्यांची खरी परीक्षा सुरू होते.
हो.
त्यांची प्रक्रिया कशी सुरू होईल? सर्वात पहिली आणि सर्वात महत्वाची गोष्ट त्यांनी काय करायला हवी?
तुम्ही सुरुवातच अगदी कळीच्या मुद्द्याने केली आहे. अशा आणीबाणीच्या परिस्थितीत सर्वात पहिलं काम आहे रुग्णाचा जीव वाचवणं, जे त्या कर्मचाऱ्याने केलं. नियमही हेच सांगतो. जरी मूळ नियम शासकीय रुग्णालयात उपचार घेण्याचा असला तरी आपत्कालीन परिस्थितीत खाजगी रुग्णालयात घेतलेल्या उपचारांचा खर्च मिळू शकतो.
म्हणजे ठीक आहे, खाजगी रुग्णालयात दाखल केलं, हे नियमात बसतं. पण सरकारला हे कसं कळणार की परिस्थिती खरोखरच गंभीर होती आणि शासकीय रुग्णालयात जाणं शक्य नव्हतं?
त्यासाठी एका कागदाचा तुकडा लागतो जो सोन्याच्या किमतीचा असतो.
अच्छा.
त्याला म्हणतात इमर्जन्सी सर्टिफिकेट, म्हणजेच आकस्मिकता प्रमाणपत्र. ज्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत तिथल्या डॉक्टरांकडून हे प्रमाणपत्र घ्यावं लागतं.
आणि या प्रमाणपत्रात नेमकं काय लिहिलेलं असतं?
त्यात स्पष्टपणे लिहिलेलं असतं की रुग्णाला कोणत्या परिस्थितीत किती वाजता आणलं गेलं, आजाराची तीव्रता किती होती आणि त्यांना तातडीच्या उपचारांची गरज का होती. आणि सर्वात महत्त्वाचं, त्यात एक वाक्य असायला हवं की रुग्णाची स्थिती इतकी गंभीर होती की त्याला दुसऱ्या म्हणजे शासकीय रुग्णालयात हलवणं धोकादायक ठरलं असतं.
काय?
हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे.
थांबा, म्हणजे जर हे प्रमाणपत्र नसेल तर?
तर खाजगी रुग्णालयातील खर्चाचा दावा मंजूर होण्यात प्रचंड अडचणी येऊ शकतात. खरं तर हे एकच कागदपत्र तुमच्या लाखो रुपयांच्या दाव्याला मंजूर किंवा नामंजूर करण्याइतकं सामर्थ्य ठेवतं.
अरे बापरे!
हो.
याचं महत्त्व इतकं आहे, अनेकदा लोक उपचाराच्या गडबडीत हे घ्यायचं विसरतात आणि नंतर दावा नाकारला जातो.
ही तर खूपच महत्वाची माहिती आहे. अच्छा, आता आपण या कर्मचाऱ्याच्या वडिलांवर उपचार सुरू आहेत असं समजू. पण इथे एक मूलभूत प्रश्न येतो. कुटुंब या व्याख्येत आईवडिलांचा समावेश होतो का? कारण अनेकदा वाटतं की फक्त पती पत्नी आणि मुलांसाठीच ही सोय आहे.
हा खूप चांगला प्रश्न आहे. मूळ नियमात फक्त कर्मचारी, त्यांचे पती किंवा पत्नी आणि त्यांच्यावर अवलंबून असलेली मुलं, म्हणजे काय, कायदेशीररित्या दत्तक घेतलेली किंवा सावत्र मुलं धरून, यांचा समावेश होता.
होता म्हणजे आता नाही?
नाही, आता आहे. 1 जानेवारी 2001 रोजी एक अतिशय महत्त्वाचा बदल करण्यात आला.
तो बदल काय होता?
त्या बदलानुसार जे आई वडील कर्मचाऱ्यावर पूर्णपणे अवलंबून आहेत, त्यांचाही कुटुंबाच्या व्याख्येत समावेश करण्यात आला. यामुळे या योजनेची व्याप्ती खूप वाढली आणि अनेक कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला.
आणि विवाहित महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काही वेगळा नियम आहे का? कारण त्यांच्यावर दोन्हीकडची जबाबदारी असू शकते.
हो, नियमांमध्ये याचा विचार केलेला आहे. विवाहित महिला कर्मचाऱ्याला एक पर्याय दिला जातो.
पर्याय?
हो, त्या एकतर स्वतःच्या आईवडिलांना किंवा त्यांच्या सासू सासऱ्यांना या योजनेसाठी पात्र ठरवू शकतात.
म्हणजे दोन्हीपैकी एक.
हो, दोन्हीपैकी एक, पण एकाच वेळी दोन्ही आईवडिलांना लाभ घेता येत नाही. त्यांना एकाची निवड करावी लागते आणि ती निवड त्या संघटित दाव्यासाठी बंधनकारक असते.
हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. चला, आता आपल्या कथानकाकडे परत येऊया. कर्मचाऱ्याच्या वडिलांवर उपचार झाले, ते बरे झाले आणि त्यांना डिस्चार्ज मिळाला. आता त्या कर्मचाऱ्याच्या हातात बिलांचा एक मोठा गठ्ठा आहे. समोर बिलांचा डोंगर दिसतोय. आता या डोंगरातून योग्य कागदपत्र कशी निवडायची, त्याची काही चेकलिस्ट आहे का?
हो, आणि ही चेकलिस्ट म्हणजे या प्रक्रियेचा आत्मा आहे.
आत्मा?
हो. इथे एक छोटीशी चूकसुद्धा दावा महिन्यानोमहिने अडकून ठेवू शकते. त्यामुळे रुग्णालयातून डिस्चार्ज घेतानाच ही सर्व कागदपत्र गोळा केलेली केव्हाही उत्तम.
तर मग काय आहे ही चेकलिस्ट? आपण एक एक करून समजून घेऊ.
नक्कीच. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, सर्व मूळ बिलं आणि पावत्या. झेरॉक्स कॉपी अजिबात चालत नाहीत.
ओके, मूळ बिलं.
आणि प्रत्येक बिलावर, प्रत्येक पावतीवर कर्मचाऱ्याने स्वतःच्या हस्ताक्षरात पेड बाय मी असं लिहून सही करणं बंधनकारक आहे.
थांबा, म्हणजे इथे तुम्ही सांगत आहात की समजा मी सगळी मूळ बिलं दिली, पण एका छोट्याशा 500 रुपयांच्या बिलावर पेड बाय मी असं लिहायचं विसरलो, तर माझा संपूर्ण लाखाचा दावा अडकू शकतो?
अगदी, तुमची शंका बरोबर आहे.
हे तर खूपच महत्वाचं आहे.
हो ना, कारण पेड बाय मी हा शेरा म्हणजे तुम्ही स्वतः खर्च केल्याचा पुरावा असतो. दुसरं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे हॉस्पिटलकडून मिळणारी अंतिम एकत्रित पावती.
त्या पावतीवर 1 रुपयाचा महसूल मुद्रांक म्हणजे रेव्हेन्यू स्टॅम्प.
हो, रेव्हेन्यू स्टॅम्प.
तो लावून त्यावर हॉस्पिटलच्या अधिकाऱ्याची सही आणि शिक्का असणं आवश्यक आहे.
1 रुपयाच्या स्टॅम्पमुळे दावा अडकू शकतो.
हो, माझ्या माहितीत एका कर्मचाऱ्याचा दावा फक्त ह्याच कारणासाठी 6 महिने रखडला होता.
काय सांगताय?
हो, 1 रुपयाच्या स्टॅम्पमुळे त्यांचा हजारो रुपयांचा परतावा लांबला. त्यामुळे या लहान वाटणाऱ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
अविश्वसनीय आहे हे. ठीक आहे, पुढे काय लागतं?
पुढे लागतं डॉक्टरांनी दिलेलं मूळ प्रिस्क्रिप्शन आणि डिस्चार्ज कार्ड. कोणत्या आजारासाठी कोणते उपचार केले, कोणती औषधं दिली हे तपासण्यासाठी हे गरजेचं असतं. त्यानंतर लागतं जिल्हा शल्यचिकित्सकांचं म्हणजे सिव्हिल सर्जनचं प्रमाणपत्र. ते या सर्व बिलांची आणि उपचारांची पडताळणी करतात. आणि शेवटी एका अर्जामध्ये सर्व तपशील म्हणजे कर्मचाऱ्याचं नाव, पद, कार्यालय, आजारी व्यक्तीचं नाव, नातं आणि आजाराचं नाव हे सगळं स्पष्टपणे लिहावं लागतं.
म्हणजे कागदपत्रांची एक मोठी फाईलच तयार होते.
हो, ही सर्व कागदपत्रे एकत्र करून दावा सादर करायचा असतो.
म्हणजे ही प्रक्रिया एखाद्या परीक्षेसारखीच आहे, जिथे प्रत्येक लहान गोष्टीला महत्त्व आहे.
बरोबर.
आता जरा वेगळा विचार करूया. समजा वडिलांना झालेला त्रास हा फक्त आपत्कालीन नव्हता, तर त्यांना यकृत प्रत्यारोपणासारख्या म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांटसारख्या मोठ्या शस्त्रक्रियेची गरज आहे असं निदान झालं. अशा मोठ्या शस्त्रक्रियांसाठी नियम काय सांगतात? कारण इथे खर्च लाखोंमध्ये असतो.
हो, शासनाने अशा गंभीर आणि खर्चिक आजारांची दखल घेऊन खास तरतुदी केल्या आहेत. 7 जुलै 2020च्या शासन निर्णयानुसार काही प्रमुख शस्त्रक्रियांसाठी खर्चाची कमाल मर्यादा निश्चित केली आहे.
मर्यादा म्हणजे किती? काही उदाहरणे देता येतील का?
नक्कीच. उदाहरणार्थ, यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रियेसाठी म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी कमाल मर्यादा 15 लाख रुपये आहे.
15 लाख.
हो. हृदय प्रत्यारोपण म्हणजे हार्ट ट्रान्सप्लांट आणि फुफ्फुस प्रत्यारोपण म्हणजे लंग ट्रान्सप्लांट या दोन्हीसाठी प्रत्येकी 11 लाख रुपयांची मर्यादा आहे.
अस्थिमज्जा प्रत्यारोपण म्हणजे बोन मॅरो ट्रान्सप्लांटसाठी 8 लाख रुपयांपर्यंतचा खर्च मंजूर होऊ शकतो.
15 लाख रुपये ही खूप मोठी रक्कम आहे. म्हणजे या एका नियमामुळे एखाद्या कर्मचाऱ्याचे आणि त्याच्या कुटुंबाचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकते. हे केवळ आर्थिक नाही, तर एक खूप मोठं मानसिक कवच आहे.
तुम्ही अगदी बरोबर शब्द वापरला, मानसिक कवच. कारण अशा आजारपणात माणसाला पैशाची चिंता लागली तर तो उपचारांवर लक्ष केंद्रित करू शकत नाही.
पण माझा एक प्रश्न आहे. या मर्यादा, जसे की यकृत प्रत्यारोपणासाठी 15 लाख, या आजच्या काळात पुरेशा आहेत का? कारण काही मोठ्या खाजगी रुग्णालयांमधला खर्च याच्याही पुढे जाऊ शकतो. अशावेळी कर्मचाऱ्याने काय करावं? हा अत्यंत व्यावहारिक प्रश्न आहे. सध्याच्या नियमानुसार खर्च जर या मर्यादेच्या वर गेला तर वरची रक्कम कर्मचाऱ्याला स्वतःच्या खिशातून भरावी लागते. या मर्यादांमध्ये वेळोवेळी बदल करण्याची मागणी होत असते आणि शासन त्यावर विचारही करतं. पण सध्या तरी या मर्यादा बंधनकारक आहेत.
हे समजलं.
पण आणखी एक अडचण आहे. शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात एकदम 15-20 लाख रुपये भरणं सामान्य कर्मचाऱ्याला शक्य नसतं.
बरोबर.
आणि रुग्णालय तर पैसे भरल्याशिवाय उपचार सुरू करत नाहीत. मग अशा वेळी काही रक्कम आगाऊ मिळण्याची सोय आहे का?
हो, आणि ही एक अत्यंत उपयुक्त तरतूद आहे. याला वैद्यकीय अग्रिम किंवा मेडिकल ॲडव्हान्स म्हणतात.
Medical advance.
हो. गंभीर आणि खर्चिक आजारांवरील उपचारांसाठी रुग्णालयाने दिलेल्या अंदाजित खर्चाच्या म्हणजे कॉस्ट एस्टिमेटच्या 90%पर्यंत रक्कम कर्मचाऱ्याला आगाऊ मिळू शकते.
म्हणजे उपचाराआधीच पैसे मिळू शकतात. ही तर खूप मोठी मदत झाली.
हो. यासाठी रुग्णालयाकडून खर्चाचं अंदाजपत्रक म्हणजे एस्टिमेट घेऊन आवश्यक कागदपत्रांसह किमान 30 दिवस आधी अर्ज करावा लागतो. कार्यालय प्रमुख हा अर्ज मंजूर करतात. 90% रक्कम देण्यामागे हे कारण आहे की अंतिम बिल अंदाजित बिलापेक्षा कमी जास्त होऊ शकतं. उपचार पूर्ण झाल्यावर आणि अंतिम बिलं सादर केल्यावर या आगाऊ रकमेचा हिशोब केला जातो.
ही खरंच खूप दिलासा देणारी सोय आहे. अच्छा, आता आपल्या कर्मचाऱ्याने सर्व बिलं गोळा केली आहेत. तो आता दावा सादर करणार आहे.
बरोबर.
पण मला एक गोष्ट खटकतीये. आपण म्हणतोय की सरकार उपचाराचा खर्च देतं, पण मग असंही काही आहे का की जे बिलात असूनही सरकार देत नाही? म्हणजे अशा काही छुपे नियम आहेत का ज्यामुळे कर्मचाऱ्यांचा दावा कमी होऊ शकतो?
हां, अनेकांना अनुभव आल्यावर कळणारा प्रश्न आहे आणि याला छुपे नियम म्हणण्यापेक्षा सरकारचा एक निश्चित दृष्टिकोन म्हणता येईल. सरकारने एक नादेय बाबींची यादी म्हणजे नॉन ॲडमिसिबल आयटम्सची यादी जाहीर केली आहे.
Non ॲडमिसिबल आयटम्स.
हो. इथे सरकारचा दृष्टिकोन समजून घेणं महत्त्वाचं आहे. सरकार फक्त थेट उपचारांशी संबंधित खर्चाची परतफेड करते, सुविधा किंवा वैयक्तिक वापराच्या वस्तूंची नाही.
अच्छा, म्हणजे थेट उपचार आणि सुविधा यात फरक केला जातो. उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, रुग्णालयाच्या बिलात रुग्णासाठी वापरलेले ब्लेड, टिश्यू पेपर, टूथपेस्ट, साबण, मसाज ऑइल, पावडर यांचा खर्च नमूद केलेला असतो.
हो, असतो.
पण सरकार म्हणतं की या वस्तू थेट आजार बरा करण्याच्या प्रक्रियेचा भाग नाहीत, त्या वैयक्तिक वापराच्या आहेत. त्यामुळे यांचा खर्च मिळत नाही.
म्हणजे एक प्रकारे कर्मचाऱ्याने स्वतःच आपलं बिल ऑडिट करून द्यायचंय.
अगदी.
कारण जर त्यांनी या वस्तूंसहित बिल दिलं तर कदाचित संपूर्ण दावाच प्रक्रियेत अडकू शकतो, बरोबर?
अगदी बरोबर. तुम्ही अचूक शब्द वापरला, सेल्फ ऑडिट. हे केल्याने प्रक्रिया खूप वेगवान होते. दुसरी वर्गवारी आहे टॉनिक्स आणि फूड सप्लिमेंट्सची, जसं की हॉर्लिक्स, प्रोटीन पावडर, बिस्किटं. जोपर्यंत डॉक्टर लेखी स्वरूपात हे देत नाहीत की हे उपचाराचा अत्यावश्यक भाग आहे, तोपर्यंत यांचा खर्च मिळत नाही.
आणि नोंदणी शुल्क किंवा आहार शुल्काचं काय?
तेही मिळत नाही. Registration fee, diet charges, laundry charges, telephone bill यांसारख्या प्रशासकीय आणि सुविधा खर्चाची परतफेड केली जात नाही. त्यामुळे दावा सादर करतानाच या सर्व न देय बाबींची रक्कम वजा करून मगच दावा सादर करावा.
तर या संपूर्ण चर्चेतून आपण काय शिकलो की वैद्यकीय खर्च परिपूर्तीची प्रक्रिया म्हणजे केवळ अर्ज आणि बिलं नाहीत, तर ती एक विचारपूर्वक करायची गोष्ट आहे. कुटुंबाच्या व्याख्येत कोण बसतं, इथपासून ते कोणत्या परिस्थितीत खाजगी रुग्णालयात जायचं, गंभीर आजारांसाठी किती मदत मिळते आणि महत्वाचं म्हणजे कोणत्या खर्चाचे पैसे मिळणार नाहीत, हे सगळं माहीत असणं गरजेचं आहे.
अगदी. सारांश सांगायचा तर तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत.
कोणत्या?
एक, आपत्कालीन परिस्थितीत इमर्जन्सी सर्टिफिकेट विसरायचं नाही. दोन, कागदपत्रांची पूर्तता 100% अचूक करायची, अगदी एका रुपयाच्या स्टॅम्पपासून ते पेड बाय मीच्या शेऱ्यापर्यंत. आणि तीन, दावा सादर करण्यापूर्वी नादेय बाबी स्वतःच वगळायच्या. हे नियम पाळले तर ही प्रक्रिया कर्मचाऱ्यांसाठी डोकेदुखी नाही, तर एक हक्काचा आधार ठरू शकते.
या सगळ्या माहितीनंतर एक विचार मनात येतो. हे नियम 1961 सालचे आहेत आणि त्यात काळानुसार बदल झाले हे खरंय. पण आजचं जग खूप वेगानं बदलतंय. वैद्यकीय तंत्रज्ञान जसं की रोबोटिक सर्जरी, नवनवीन उपचार पद्धती, औषधं यांचा खर्च प्रचंड वाढला आहे. कुटुंबाच्या व्याख्या बदलत आहेत, लिव्ह इन पार्टनरशिपसारख्या गोष्टी समाजात येत आहेत. या पार्श्वभूमीवर भविष्यात या नियमांमध्ये अजून कोणते बदल आवश्यक वाटतात, जेणेकरून ते अधिक कर्मचारी स्नेही आणि काळाशी सुसंगत होतील, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.